नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा येथे जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेच्या परीक्षेचे आयोजन. वाडा शहरातील नुरबाग हॉल येथे जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा व परीक्षेच्या पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभाचे आयोजन क्रांतिज्योत बहुउद्देश सामाजिक संघटना व IT genius computer education आयोजित थोर महापुरुषांच्या जीवनचरित्रावर आधारित जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा 2024चे आयोजन करण्यात आले. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची सवय व्हावी, ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना MPSC, UPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षेची माहिती मिळावी या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करीत असल्याचे संस्थेचे अध्यक्ष कल्पेश ठाणगे यांनी सांगितले. संजय कांबडी, विलास कांबळे, गोपीनाथ आहिर, अंबिदास जामदार, नवनाथ शिंदे आदी प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील 50 शिक्षकांनी या उपक्रमात पर्यवेक्षक म्हणून काम पाहिले. तर या स्पर्धेत जिल्ह्यातून 300हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. ही स्पर्धा 5 गटात घेण्यात आली. प्रत्येक गटातून 3 विजेत्यांना निवडण्यात आले. या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. यावेळी पत्रकार अशोक पाटील यांना आदर्श पत्रकार, डॉक्टर सुवर्णलता गावकर यांना आरोग्य विभागाचा, नरेश भेकरे यांना सामाजिक क्षेत्रातील तर सुनील कांबळे यांना शेती क्षेत्रातील जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा सोहळ्याला समितीचे पदाधिकारी व तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासासह इतर स्पर्धा परीक्षेत सहभागी होऊन विविध क्षेत्रात प्रगती करावी व आपल्या परिवाराचे तसेच देशाचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी विद्यार्थ्यांना केले. IndiaNews28साठी palghar जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा आमच्या शाळेतच व्हायच्या आणि त्यामुळे सामान्य ज्ञानाची पुस्तकं आम्ही वरच्यावर वाचण्याचा प्रयत्न करायचो. आम्हाला ती लायब्ररी पण उपलब्ध होती, परंतु त्यावेळेस जो मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तो आता मला उपयोगी, पुढील काळात उपयोगी होतो आणि त्याच्यामुळे ते विषय पण मी बघितले, अतिशय मार्मिक आणि विद्यार्थ्यांना आवडतील आणि आवश्यक असलेले असे विषय निवडले. त्यामुळे आयोजकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आज खरं तर सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु आज माझा दिवस सकाळी 5:30ला सुरू झाला. 5:30ला मी उठलो 2:30ला, 5:15 वाजता वसई विरार मॅरेथॉन होती, तिथे 5:30ला मला तो फ्लॅग होस्टिंगसाठी जायचं होतं आणि त्यानंतर मग बरेचसे कार्यक्रम लगोलग होते, त्यामुळे इथे यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु या माध्यमातून नक्कीच सगळ्यांना, सगळ्या विद्यार्थिनी विद्यार्थी यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. या माध्यमातून सामान्य ज्ञान परीक्षा असतील किंवा इतर सिव्हिल सर्व्हिसेसचे एक्झाम्स असतील, तर हे तुमचं बेस आहे, हा तुमचा पाया आहे आणि 10वी नंतरच 11वीमध्ये त्याचं प्रिपरेशन सुरू झालं पाहिजे. कारण आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएशन होतो नंतर असं वाटतं की चला आता आपण तहसीलदार किंवा PSI किंवा तलाठी याची एक्झाम देऊ. म्हणजे ह्या आवडत्या परीक्षा आहेत तलाठी आणि PSI, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, PSI तलाठी, बरोबर ना? ह्या अतिशय आवडत्या स्पर्धा आहेत. आणि जनरली इतर कुणाला विचारलं आताही तर विद्यार्थिनींना नर्सिंग आणि विद्यार्थ्यांना पोलीस कॉन्स्टेबल हे अतिशय आवडीचे त्यांच्या पुढच्या आयुष्यात बनण्याविषयी एक हे असतं. पण तरीसुद्धा त्या पलीकडे जाऊन विचार त्यांचा आपल्याला आता विचार करावा लागणार आहे आणि म्हणून 10वी 11वी 12वीमध्ये त्याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आजची ही परीक्षा खूप महत्त्वाची आहे. पुढील काळात ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मी PSI व्हावं, मी तहसीलदार व्हावं किंवा PI व्हावं किंवा इतर कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर व्हावं, त्यांनी आत्ताच त्याचं प्रिपरेशन सुरू करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून इथे जे आयोजक आहेत त्यांचं मार्गदर्शन पुढील काळात घ्या. ठाकरे सर तर आहेतच, ते कायम त्या संबंधित त्यांना परिपूर्ण अशी जाणकारी असते. काम करत असतात तर निश्चितच या भागाने मला निवडून दिलं असल्यामुळे या भागाचं काम करणं किंवा त्या विकासासंबंधी प्रश्न मांडणं माझे कर्तव्य आहे. आणि त्याच्यामुळे निवडून गेल्यानंतर निश्चितच 6-6 महिन्यात बऱ्यापैकी प्रश्न मी संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. कालही मी तुम्हाला माहीत असेल की मागच्या अधिवेशनात मी जवाहर नवोदय विद्यालयाचा प्रश्न मांडला होता आणि त्यामुळे केवळ ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर palghar पूर्ण भारतामधल्या 28 जिल्ह्यांमध्ये नवीन जवाहर नवोदय विद्यालय सुरू करावं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जवाहर नवोदय विद्यालयाची 560 विद्यार्थ्यांची क्षमता असणारं असं अद्ययावत जवाहर नवोदय विद्यालय आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे आता आपल्याला ठाणे जिल्हा पण आणि palghar जिल्हा पण दोन्ही पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, जे हुशार विद्यार्थी आहेत सगळ्या समाजातले, त्या सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांना एक चांगली संधी या निमित्ताने मिळणार आहे. इतर अनेक प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला यश सुद्धा येतंय, परंतु या निमित्ताने मी निश्चित सांगेन विद्यार्थी मित्रांनो की स्वप्न बघा आणि जी स्वप्न बघाल त्या स्वप्नांच्या साठी परिपूर्ण करण्यासाठी धडपड करा. कुणी स्वस्थ बसून स्वप्न पूर्ण होत नसतात आणि म्हणून एक स्वप्न बाळगा की तुम्हाला पुढे काय व्हायचंय, काय व्हायचंय हे स्वप्न बघा आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करा. तुम्हाला यश नक्की पदरी पडेल. मध्ये जे काय अडथळे येतील ते पार करण्याची क्षमता तुमच्यात निश्चित निर्माण होईल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.